कल्पना करा, तुम्ही नीटमध्ये पात्र ठरलात, चांगले गुण मिळवलेत आणि महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजमध्ये सीट मिळवण्याच्या प्रतीक्षेत आहात. पण अचानकच तुमच्यासमोर अशी नावं दिसतात जी राजस्थान, झारखंड आणि उत्तर प्रदेशची आहेत आणि त्यांना आधीच दुसऱ्या राज्यात सीट मिळालेली आहे. पण तरीही महाराष्ट्राच्या यादीत ते कसे आले? ही कहाणी आहे सीट ब्लॉकिंग नावाच्या एका गुप्त खेळाची, ज्यात काही एजंट्स, बाहेरील विद्यार्थी आणि कॉलेज मिळून बनवतात शिक्षणाच्या बाजाराचा काळा खेळ. नमस्कार, मी वैशाली कवडे. एका रिपोर्टनुसार महाराष्ट्राच्या MBBS प्रवेश प्रक्रियेच्या तिसऱ्या फेरीत मोठा घोळ झाल्याचं निदर्शनास आलं. राजस्थानच्या सुमित, ज्याला वाराणसीतील BHUमध्ये आधीच सीट मिळालेली होती, त्याचं नाव महाराष्ट्राच्या यादीत दिसलं. झारखंडमधील विजया ही EWS वर्गातील विद्यार्थिनी, जिला झारखंडच्या सरकारी कॉलेजमध्ये प्रवेश मिळालेला होता, तरी ती महाराष्ट्राच्या मेडिकलच्या लिस्टमध्ये आढळली. आणि ही फक्त दोन उदाहरणं नाही आहेत, अशा 224 विद्यार्थ्यांची नावं CET सेलच्या यादीत दिसली, ज्यापैकी बहुतांश महाराष्ट्राबाहेरील आहेत. तर सीट ब्लॉकिंग म्हणजे नेमकं काय आहे? हे एक असं तंत्र आहे ज्यात काही एजंट्स बाहेरील राज्यातील आधीच सीट मिळवलेल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधतात. त्यांच्या संमतीनं त्यांच्या कागदपत्रांचा वापर करून महाराष्ट्रात पुन्हा नोंदणी करतात. जेव्हा त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो तेव्हा ते कॉलेजमध्ये हजर होत नाही. परिणामी त्या जागा रिकाम्या राहतात आणि पुढच्या फेरीत त्या सीट्स पुन्हा खुल्या केल्या जातात. यामुळे योग्य पात्र विद्यार्थ्यांना सीट मिळण्यास विलंब होतो आणि खाजगी कॉलेजांना आपल्या मर्जीनं जागा भरायची संधी मिळते. ईश्वर नागरे नावाच्या पालक प्रतिनिधींनी CET सेलकडे याबाबत याचिका दाखल केली. या प्रक्रियेत काही एजंट्स सक्रिय आहेत. ते जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा डमी उमेदवार म्हणून वापर करतात. हे विद्यार्थी कधीच महाराष्ट्रात प्रवेश घेण्यासाठी येत नाही, पण त्यांची नावं महाराष्ट्रातील यादीत दाखवून सीट्स अडवल्या जातात. ही शिक्षणाचा बाजार मांडणारी यंत्रणा आहे. शिक्षण आता व्यवसाय झालाय आणि गुणवत्ता नगण्य झाली आहे. या बाजारू शिक्षणाचा सर्वात मोठा फटका बसतोय तो महाराष्ट्रातील खऱ्या पात्र विद्यार्थ्यांना. राज्यातील विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळून सुद्धा त्यांना राज्यातील मेडिकल कॉलेजमध्ये सीट मिळत नाही आणि कोणीतरी दुसऱ्या राज्यात बसून महाराष्ट्रातील सीट अडवतोय. कधी कधी विद्यार्थी कॉलेजमध्ये आपली सर्व कागदपत्र घेऊन पोहोचतात, त्यावेळी त्यांना सांगितलं जातं की अधिकारी उपलब्ध नाही किंवा सिस्टम सुरू नाही, सिस्टमवर कागदपत्र अपलोड होत नाही, असं एका पालकानं आपले नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे. तर दुसरीकडे अशा शेकडो तक्रारी दरवर्षी CET विभागाला मिळत असतात. राज्यातील विविध मेडिकल कॉलेजमधील आकडेवारीचा धक्कादायक अहवाल पुढीलप्रमाणे. विविध सरकारी महाविद्यालयामध्ये अद्यापही 139 जागा रिकाम्या आहेत.
विविध खासगी कॉलेजमध्ये तब्बल 600 जागा भरलेल्या नाहीत. पालघरमधील वेदांता मेडिकल कॉलेजमध्ये 150 पैकी 112 जागा अजूनही रिकाम्या आहेत. कोपरगावमधील न्यू मेडिकल कॉलेजमध्ये 100 सीट्स असून त्यातील अनेक सीट्स रिकाम्या आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की शेकडो पात्र विद्यार्थ्यांना सीट मिळण्याऐवजी सरकारी आणि खासगी मेडिकल कॉलेजमधील जागा रिकाम्या राहतात आणि नव्याने पुन्हा प्रक्रिया सुरू होते. तज्ज्ञांच्या मते या समस्येचा एकच उपाय आहे. राज्याच्या CET सेलने बाहेरील राज्यातील उमेदवारांची कागदपत्रे काटेकोरपणे तपासावीत आणि ज्यांच्याकडे डोमेसाईल किंवा पात्रता नाही त्यांना तात्काळ अपात्र घोषित करावं. तसेच प्रत्येक प्रवेश फेरीपूर्वी सर्व प्रकारची कागदपत्रे तपासणी यंत्रणा मजबूत करणे आवश्यक आहे. असं झालं तरच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना न्याय मिळेल आणि शिक्षणातील पारदर्शकता पुन्हा प्रस्थापित होईल. सीट ब्लॉकिंग ही केवळ फसवणूक नाही, ती हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ आहे आणि जोपर्यंत ही साखळी तुटत नाही तोपर्यंत गुणवत्ता ही कागदावरची गोष्ट राहील. MBBS प्रवेश प्रक्रियेत सीट ब्लॉकिंग टाळण्यासाठी MCCच्या नवीन सूचना जारी केल्या आहेत. चांगले गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांमुळे MBBS प्रवेश प्रक्रियेत सीट अडवण्याची समस्या टाळण्यासाठी मेडिकल काउन्सिलिंग कमिटी MCC, G Directorate General of Health Services अंतर्गत कार्यरत आहे, यांनी सर्व राज्यांना सूचना दिल्या आहेत की विद्यार्थ्यांचा एक डेटाबेस तयार करावा, ज्यामध्ये पहिल्या 2 फेरीत प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची माहिती असावी. यानुसार विद्यार्थ्यांना या वर्षांपासून पुढील फेरीत सहभागी होण्याची परवानगी दिली जाणार नाही, असं MCCच्या परिपत्रकात नमूद केलंय. चांगले गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांनी एकच जागा ब्लॉक करून अन्य पात्र विद्यार्थ्यांची संधी गमावू नये, यासाठी MCCने कठोर नियम जाहीर केले. या नियमामुळे प्रवेश प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि न्यायप्रविष्ट होईल. जर तुम्हाला वाटतं की शिक्षणात पारदर्शकता महत्त्वाची आहे तर हा व्हिडिओ शेअर करा आणि महाराष्ट्र सरकारला व CET सेलला जबाबदारीची जाणीव करून द्या. शिक्षण हा हक्क आहे, बाजार नाही. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
KayChalalay?